नमस्कार, Aasha's recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण दुधी भोपळ्याची भाजी आणि त्याच्या सालाची चटणी कशी करायची त्याचा व्हिडिओ बघणार आहे. त्याच्यासाठी मी हे दुधी भोपळा घेतला आहे एक. ह्याची आता आपण साल काढून घेऊया. कडू आहे का बघायचा. दुधी भोपळा जरा कडू असतो, नाही आहे कडू. स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी भोपळा हा. ह्याची आता साल काढायची. छान लागते चटणी बनायची. वेगळ्या पद्धतीने करणार आहे मी भाजी जरा. कुणाला जर दुधी भोपळा आवडत नसेल तर ह्या पद्धतीनं केली तर दुधी भोपळा खाता जातो आपल्या पोटात, कारण ह्याचे फायदे पण भरपूर आहेत. दुधी भोपळा खावावा. बारीक चिरून घेऊया. कवळा असल्यामुळं मधलं काढलं नाही तर चालतंय, मी थोडंसं काढते. जास्त जुना असेल तर मग जास्त काढायला लागतं. वरचं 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 मी काढते. तर ही चिरून घेते मी. हे असं बारीक करून घेतले. ही डाळ घेतली मी एक अर्धी वाटी, धुवून घेतले स्वच्छ. ह्याच्यात घालायचं आता आपण. दोन छोटे कांदे असे स्लाइसमध्ये कट करून घेतले, ते पण घालूया. आणि अर्धा टोमॅटो. ह्याच्यात हळद घालायची. पाणी घालूया. हे बुडल एवढं पाणी घालायचं. चांगलं मऊसूत शिजवून घ्यायचं हे. थोडंसं तेल सोडायचं.
कुकरमध्ये पाणी घालते मी. कुकरला लावून घ्यायचं. कुकरला लावून घेते मी. कुकर झाल्यावर ह्याला आपण फोडणी घालूया. पण आपण चटणीची तयारी करून घेऊया. तेल घालते एक चमचाभर. हरभऱ्याची डाळ घालायची थोडीशी, एक चमचाभर घेतली मी डाळ, भाजून घ्यायचे. आणि उडदाची डाळ एक चमचाभर घ्यायची. हे चांगलं भाजून घ्यायचं आधी. लालसर कलर येईपर्यंत भाजायचं. आता हे भोपळ्याची साल घालूया. वाळलेल्या 2 मिरच्या घेतल्यात. जिरं घालायचे. आणि कढीपत्ता सगळं भाजून घ्यायचं. हे झालंय भाजून. आता गॅस बंद करते आणि थंड झाल्यावर आपण ह्याची चटणी करून घेऊया.
थंड झाले, आता मिक्सरच्या भांड्यात काढते. छान लागते चटणी. ही दही घालून खाल्ली तरी चालते किंवा मग लिंबू पिळून खावा किंवा चिंच घाला थोडीशी, चालते. सगळं काढून घेते. थोडंसं ओलं खोबरं घेतलंय, तुमच्याकडे नसेल ओलं खोबरं तर वाळलेलं घाला, चालेल. 2 मिरच्या घेतल्यात बारीक कट करून, या घालायच्या. कोथिंबीर भरपूर, मीठ घालायचं चवीपुरतं. आणि लिंबू पिळून घ्यायचा. आणि इथं बारीक वाटून घेते मी एकदम. ही आपली चटणी झाली तयार एकदम बारीक. हे बघा, आता ह्याला आपण तडका मारून घ्यायचा. कढई ठेवली आहे, अगदी थोडंसं तेल घालूया. मोहरी फक्त घालायची आणि हिंग. कढीपत्ता आपण घातला आहे, थोडंसं फोडणीत घालते. मोहरी चांगली तडतडून द्यायची, म्हणजे खमंगपणा येतो चटणीला. हिंग घालूया आणि कढीपत्ता. आपली चटणी तयार झाली आहे, दुधी भोपळ्याच्या सालीची चटणी मस्त लागते टेस्ट, करून बघा. चटणी झाली आपली याची दुधी भोपळ्याच्या सालीची. आता आपण भाजी करून घेऊया दुधी भोपळ्याची. कुकर थंड झालेला आहे, काढून घेते. हे शिजले असं चांगलं.
डाळ पण चांगली शिजल्या, भोपळा पण शिजलाय. थोडंसं असं मॅश करून घेऊया. आणि आता आपण ह्याला फोडणी घालायची. गॅस चालू करते. तेल टाकायचं 2 चमचे.
काय नाही, ती जेवायला बसलेत नव्ह का?
2 चमचे तेल घातले. तेल तापलं की आपण कोथिंबीर घालूया. कोथिंबीर सॉरी मोहरी घालूया. जिरे घालायचे. कढीपत्ता, वाळलेली मिरची एक घालते मी. तिखट घालायचं, हळद घालूया, हिंग राहिलं. हळद, हे आपलं कांदा लसूण मसाल्याचंच तिखट आहे. 1 चमचाभर तिखट घालायचं. तिखट तुमच्या आवडीनुसार घाला. आणि आता हे शिजलेला भोपळा याच्यात घालूया. तुम्हाला केवढी पातळ घट्ट पाहिजे त्या बेतान करा. मी अशी जरा दाटसरच ठेवणार आहे. आणि याच्यात आता मीठ घालायचं चवीनुसार. मीठ आणि कोथिंबीर घालूया. आणि आता एक उकळी काढून झाली की भाजी आपली तयार झाली आहे. ह्याच्यात कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घालायची आता.
अशा पद्धतीने तुम्ही दुधी भोपळ्याची भाजी आणि दुधी भोपळ्याच्या सालीची चटणी करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.